मराठी कादंबरी रुंझुण पैंजणाची मराठी कथा. सुमेधा सासरी पोचली होती. जेवण करून रात्री झोपायला गेली. तसाच राघवचा फोन आला होता. त्याच्याशी बोलून निवांत झोपी गेली होती. दुसरा दिवस उजाडला होता. ती पहाटेला लवकर उठली. हा दिवस सुमेधासाठी खूप आनंदाचा होता. राघव आज घरी परतणार होता. सुमेधाने सडा टाकून रांगोळीमध्ये अनेक रंग भरले. रेखीव रांगोळी अंगणात सजवली आणि आंघोळीला गेली. बेसन, हळदी, मलाईचे उटणे कोमलतेने सर्व अंगावर लावून ती मनसोक्त न्हाली होती. आपल्या अवयवांवरती अलगद हात फिरवत त्या कोमल स्पर्शाचा अनुभव घेऊन मनाशीच म्हणाली, सुमेधा, खरंच तू फार सुंदर आहे बरं का. तुला ईश्वराने भरभरून सौंदर्य दिले आहे. स्वतःच ती आपल्या सौंदर्याची मनोमनी तारीफ करत होती. मनाशीच म्हणाली, तू आपल्या राजाला खूपच आवडली आहे. तुझा राघव तुझ्याविना कधीच राहू शकणार नाही. परंतु तोच तर माझ्यापासून दूर गेला. मला निष्ठुरच वाटतो बाई. असा मला एकटीला आपल्या विरहात सोडून गेला. तेही एका अर्थाने बरेच झाले म्हणा. दूर राहून मला माझे प्रेम कळेल ना. तसेच आमचं एकमेकांवरचं प्रेम जन्मोजन्मीचं आहे ही गोष्टही तेवढीच सत्य आहे. आता बघ मी त्यास आपल्या प्रेमात कशी बांधून ठेवते. येऊच दे त्याला घरी. अशी अनवरत मतांतर सुरू असताना हळूच आपल्या बांधेसूद शरीराकडे बघून आरशासमोर स्वतःचे प्रतिबिंब बघून लाजली व पूर्ण शरीर पुसून काढले. छानशी गुलाबी रंगाची ठेवणीतील साडी घातली. त्यावर लाल बुट्टीची फुलदार डिझाईन होती. ती साडी सुमेधाला खूप आवडायची. नाजूकसे दागिने घातले. नीटनेटकी तयार होऊन ती बाकीचे कामं करायला सज्ज झाली. तिला पहिल्या रात्रीची आठवण झाली. तिला पहिल्या रात्रीची आठवण झाली. राघवच्या आवडीनिवडीचा ती सतत विचार करीत होती. त्याच्या खानपानाबद्दल ही विचार करीत होती. त्यास कोणता पदार्थ आवडतो याची तिला आताशी पूर्ण कल्पना होती.
तसा राघव बऱ्याचपैकी खादाड होता हे तिने बघितले होते. दूध, तूप त्याला प्रिय होते. ते लक्षात घेऊन तिने रात्रीच दूध फाडून पनीर तयार केले होते. तेवढ्यातच राजीव म्हणाला, मी दादाला घ्यायला बसस्टँडवर निघालोय. आता पटकन घेऊन येतोय दादाला. आणि तो निघून गेला. लवकरच राजीव राघवला घेऊन घरी आला. आई त्वरेने बाहेर आली व म्हणाली, कसं आहेस माझं बाळ? आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवायला लागली. आईच्या डोळ्यात अथात ममतेचा सागर लहरत होता. राघवने आई बाबाचे चरण स्पर्श केले व घरात आला. किचनच्या दारामागून सुमेधा राघवला बघत होती. राघवने एकदाही तिकडे बघितले नाही. तरी त्याला माहीत होते सुमेधा तिकडे असेल म्हणून. सर्वांनी मिळून जेवण केले. खूप गप्पागोष्टी केल्या. नंतर सर्व आपापल्या कामाला लागले. राघव म्हणाला, आई मी माझ्या मित्रांना भेटून येतो. काही काम वगैरे तर नाही ना? आई म्हणाली, जाऊन ये, लवकर येतो. म्हणून राघव निघून गेला. आवराआवर करून सुमेधा आपल्या रूममध्ये गेली आणि उदास होऊन चुपचाप बसली व रागात म्हणाली, इतक्या दिवसानंतर माझा प्रिय पती आला आणि माझ्याशी न बोलताच बाहेर गेला. ही तर हद्दच झाली. ती सारखी मनातून तडफडत होती. आतल्या आत जाम वैतागली होती. एक शब्दही माझ्याशी बोलता आला नाही. मी इतके दिवस चातकासारखी वाट बघत होती त्याची. कशी आहेस म्हणून सुद्धा मला विचारलं नाही आणि माझ्याकडे एक नजर सुद्धा टाकली नाही. फोनवर तर खूपच बोलतोय. वेणीला लावलेला गजरा कोमेजून गेला होता. तो तिने झटक्यात काढला व त्या फुलांच्या पाकळ्या कुस्करून जमिनीवर टाकू लागली. तिच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. किती रडतेस सुमेधा? राघवचा आवाज कानावर पडला.
तशीच ती बावरली. पटकन नजर फेरली. दुसरीकडे पाहू लागली. तोच राघव आपल्या ओठाने तिचे अश्रूंचे थेंब टिपायला लागला होता. उष्ण गरम ओठ सुमेधाला आतून सुखावून गेलेत. पण मुखातून ब्र शब्द न बोलता तिने मौन धारण केले. राघवने झटपट घातल्यागत दोन्ही हाताने तिला आपल्या बाहुपाशात घेतले व तिच्या मस्तकावर ओठ टेकून मेघमल्हारसारखा तटस्थ उभा राहिला. स्तब्ध वातावरणात दोन हृदयांचे धडधडणारे स्पंदन अन उष्ण श्वासोच्छ्वास भावविभोर मनस्थिती. 10 मिनिटं राघव तसाच उभा होता. वितळणारा गारवा तनामनाला विभोर करीत होता. सुमेधाचे डोळे बंद होते. तरी जसा स्तब्ध उन्हात दरवळणारा सुगंधाचा झोका तिला धुंद करीत होता. ती आपल्या श्वासातून आत रंध्रारंध्रात भरून रोमांचित होत होती. दोघांचीही मनोदशा मद्यपासारखी झाली होती. सुमेधाचा राग पार लयाला जाऊन शीतल सरितेच्या निर्मळ झळाच्या धारेप्रमाणे सरपट धावत सागराला आपल्या कवेत घेण्याची इच्छा बळावली होती. आताशी ती शीतलतेचा अनुभव करीत होती. आदरांकित नजरेने राघवकडे बघत होती. तिचा राग केव्हाच निर्मळ पाण्यासारखा वाहून गेला होता. राघव म्हणाला, काय गं सुमू, माझा राग आला होता ना तुला? बापरे, काय तापली होतीस गं तू! मी जर का थोडा वेळ अजून आलो नसतो तर तू सोताची काय जाळून नुसती राख केली असती का? त्यावर सुमेधा म्हणाली, मग तुम्ही असे निष्ठुरासारखे का वागलेत माझ्याशी? राघव म्हणाला, अगं तू समजून घे ना मला. असं आईबाबासमोर तुझ्याशी कसं बोलणार? असं आईबाबासमोर तुझ्याशी कसं बोलणार? पुन्हा आपलं नवीन लग्न झालेलं. त्यात असं हशा व्हायला नको म्हणून मी काळजी घेतली. नाहीतर बायकोचा दादला म्हणून हशा झाला असता आपला. अगं बाई, खरंच की हो, ही गोष्ट तर माझ्या लक्षात आलीच नाही. राघव म्हणाला, पटलंय ना तुला माझं म्हणणं? सुमेधा म्हणाली, तुम्ही तर फारच ग्रेट आहात बुवा. मी आलेच, बसा तुम्ही, 4 वाजलेत, बाबांची चहाची वेळ झाली आहे.
बसा तुम्ही. 4 वाजलेत. बाबांची चहाची वेळ झालेली आहे. मी चहा मांडते. तुम्ही घेणार ना चहा? ती पटकन बाहेर गेली. सर्वांचा चहा झाला. आई म्हणाली, राघव, सुमेधाला आपल्या वाडीत घेऊन जा फिरायला. तिचे संध्याकाळी थोडे फिरणेही होईल. तसेच तू गेल्यापासून सुमेधा कुठेच गेली नाही. राघवने लगेच होकार दिला आणि म्हणाला, चल सुमेधा, तुला वाडी दाखवून आणतो. आणि राजीवला म्हणाला, गाडीमध्ये पेट्रोल तर आहे ना? राजीव म्हणाला, होय दादा, ही घे गाडीची चाबी म्हणत चाबी दिली. आई म्हणाली, राघव, आज जवळची वाडी दाखवून दे सुमेधाला. उद्या आपण सर्व आपल्या मनगावच्या शेतात डबा घेऊन जाऊया आणि दिवसभर तिकडेच घालवूया. आता या तुम्ही, आता या तुम्ही. सुमेधाला गाडीवर घेऊन राघव वाडीच्या दिशेने निघाला. तसेच रस्ता ओबडधोबड होता. राघव म्हणाला, मला पक्के धरून बैस, नाहीतर पडशील. आता जवळच आली आहे आपली वाडी. तिथून आपण पायी जाऊया. तिकडे गाडी जाणार नाही. सुमेधा प्रथमच राघवच्या गाडीवर बसली होती आणि जरा हळू चालवा म्हणून सतत सांगत होती. राघव म्हणाला, तुला भीती वाटते का गाडीवर सुमेधा? तुला भीती वाटते का गाडीवर? सुमेधा म्हणाली, भीती नाही वाटत हो, तुम्ही आहात ना सांभाळायला. जर सांभाळणारा असला तर पडण्याची काय भीती. वाडी येईपर्यंत सतत बोलत राहिली. एव्हाना सुमेधा खुलत चालली होती. गाडी थांबली. राघव म्हणाला, चला आता बघा, ही बघा आपली वाडी आली. काळी माती बघून माहेरची आठवण झाली. तिला आवडायचे शेत शिवारात जायला. तिच्या माहेरी पण शेतवाडी होती. तिथे कधी आईसोबत, भावंडासोबत, कधी प्रशांतसोबत जायची. खूप मस्ती करायची. पण ते तर माहेर होते. तिथली गोष्ट काही और होती. चालता चालता तिला आठवणीने घेरले. लहान असताना किती मजा केली. इथे काय तसं थोडंच करता येईल.
इथे काय तसं थोडंच करता येईल. गारगार वारा, जिकडे तिकडे हिरवळ, पाण्याचा ओहळ, तुषार सिंचन, चिमण पाखरांचा कलखा कलख, गुरांच्या गोठ्यात बैलांच्या गळ्यातील घुंगरूंचा नाद, मोहक सुगंध सर्व कसं मोहून टाकणारं वातावरण होतं. मृदगंध दरवळत होता. सुमेधाने भरभरून श्वास घेतले. गोल गोल घिरक्या मारून इकडून तिकडे भरधाव चालायला लागली. इकडे सगळीकडे पाणीच पाणी होते. इरिगेशन केलेलं होतं. राघव म्हणाला, बघ इकडे तिकडे जाऊ नकोस, माझ्या मागे मागे ये. सुमन मुकाट्याने राघवच्या मागे मागे चालू लागली. राघव सांगू लागला, इकडे संत्री, मोसंबीची बाग आहे. उन्हाळ पीक म्हणून आम्ही गहू आणि चणा पेरत असतो. त्या बाजूला आमराई आहे. सर्व प्रकारची आंब्याची झाडे आहेत. तिकडे धुरावरती चिंचेचं पण झाड आहे. विशेष म्हणजे चंदनाची, खजुराची पण दोन दोन झाडे आहेत. केळी, पेरू, लिंबू, अंजीर ही झाडे पण आहेत. फार काळजी घ्यावी लागते म्हणून जास्त लावली नाही. बाबा काय काय करणार? बाबा काय काय करणार? राजू शिकतो आहे, तरी पण थोडीफार मदत तो करतो. थोडीफार मदत तो करतो बाबाला. तेवढ्यातच आ आ आई गं च्या आवाजाने राघव दचकला. काय झालं सुमू? आणि धावतच तिच्याजवळ आला. काही नाही हो, पाय खड्ड्यात पडला. राघव म्हणाला. तुला वारंवार सांगितलं होतं ना? त्यास चिंता झाली. त्याने विचारले, खूप काही लागलं नाही ना? चल तुला उचलून घेऊन जातो. आणि पटकन तिला आपल्या खांद्यावर अलगद उचलले. तिला खूप बरे वाटत होते. किती काळजी घेतो, किती काळजी घेतो राघव माझी. आणि मनातल्या मनात मिश्किल हसली. तिथे शेतीचे अवजार, बैलबंडी, एक पाण्याचा माठ, इतर भांडे पण होती. सुमेधा म्हणाली, इथे कोणी दिसत नाही. राघव म्हणाला, गडी आहे पण सुट्टी घेतली. गडी आहे पण सुट्टी घेतली असेल त्याने. किंवा रात्री येईल तो. इथेच झोपतात गडी. उभ्या मालाला कुणी छेडायला नको म्हणून.
जागली करतात. वरती मळ्यावर झोपतात आणि तिथून चौफेर नजर ठेवतात. सुमेधा म्हणाली, आपण चढायचं का वरती मळ्यावर? आपण चढायचं का वरती मळ्यावर? राघव म्हणाला. अगं तुझ्या पायाला लागलंय ना? सुमेधा म्हणाली. आता बरं झालं आहे. आता बरं झाला आहे माझा पाय. आणि सरसर वरती मळ्यावर चढायला लागली. राघव म्हणाला, हळू जा वरती, मी पण येतो आहे. वरती मळ्यावरून चारही बाजूला सुमेधा पाहू लागली. थंड वारा सुटला होता. लालभडक लाली सूर्यास्ताची वेळ पश्चिमेला अस्त होतानाचे सुंदर दृश्य ती भावविभोर होऊन बघण्यात दंग होती. भावविभोर होऊन बघण्यात दंग झाली. मनाला भुरळ घालणारे नैसर्गिक सौंदर्य रंगीत अवतरणे, घरट्यांकडे जाण्याच्या तयारीत चिमणपाखरे बघून त्या दृश्यात ती हरवून गेली होती. राघव अलगद मागाहून तिच्या लांबसडक वेणीला आपल्या हातावर गुंडाळून पाठमोरी आकृती निहारत होता. तिच्या गोऱ्यापान मानेवर राघवने आपले ओठ टेकले तेव्हा सुमेधा दचकून चेहरा फिरवला. तेवढ्यातच राघवने तिचे ओठ आपल्या ओठांवर घेऊन चुंबनाची झडी लावली होती. रेशीमलडी सारखी अलगद त्यात सुमेधा वाहवत होती. असले सुंदर क्षण सुरेख जीवनानुभव देणारे होते. हळू आवाजातच तिने अनुनयविनय केले, राघव सोड ना मला. नशेत असल्यागत आवाज अडखळत होता. सर्व अंगावर रोमांच उभे झाले होते. तिची विरोध करण्याची क्षमता लयाला गेली होती. दोघेही रतिमदनाच्या बाणाने घायाळ झालेले होते. अंगाअंगावर राघवच्या ओठांचे ठसे होते. एकही अवयव त्यांनी सोडला नव्हता. दोन जीवांचे प्रणयाराधन दीनदुनियेचा विसर पडलेला होता. परंतु त्या मधुररसात डुंबलेले लव्ह बर्ड्स कुणाचीही तमा न बाळगता आतुरतेने एकजीव झालेली होती. वनराईच्या सान्निध्यात निसर्गाच्या साक्षीने घालवली होती. गार वारा, वृक्षवल्ली, फुले-फळे सर्वांनी त्यांचे मधुमिलन आनंदाने बघितले असेल. या मैफिलीत तेही मनसोक्त रंगले असेल. कदाचित ही दुसरी मधुचंद्राची भेट होती.
कदाचित ही दुसरी मधुचंद्राची भेट होती. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. यापुढील भाग मी लवकरच घेऊन येणार आहे. धन्यवाद.